मी आता सातवीमध्ये शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा शेवगा, तालुका अंबड, जिल्हा जालना. मी आज कर्म हीच उपासना या पुस्तक या स्वामी विवेकानंद यांच्या पुस्तकाबाबत माझे मत स्पष्ट करणार आहे. या पुस्तकातील तुमचा आदर्श तुम्हीच निवडा हा भाग मला खूप आवडला आहे. आज आदर्श सापडणे खूप कठीण झाले आहे आणि चांगली किंवा वाईट हेही शोधणे खूप कठीण झाले आहे. अशा परिस्थितीत स्वामी विवेकानंद यांनी तुमचा आदर्श तुम्हीच निवडा हा भाग हा भाग लिहिला आहे. आपला आदर्श आपणच व्हावे, नाहीतर नव्हे तर दुसऱ्याचा आदर्श आपल्याला लागू होईलच असे नाही. यासाठी या पाठात क काही उदाहरण दिले आहे. जसे देवदार जसे देवदार वृक्ष हा आंबा या वृक्षाचा आदर्श घेऊ शकत नाही, तसेच आंबा या आंबा हा वृक्ष देवदार या वृक्षाचा आदर्श घेऊ शकत नाही. म्हणून आपला आदर्श आप आप आपणच निवडावा हेच खरे. धन्यवाद.